श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर उद्या आहे एकोणतीस जुलै म्हणजेच मंगळवार आणि नागपंचमीसुद्धा आहे. बघा, आपल्याला एका वस्तूला अजिबात स्पर्श करायचा नाही आहे आणि ह्या वस्तूचा जर का आपण वापर केला तर आपल्या आयुष्यामध्ये खूप संकटे, अडचणी येतील. त्यामागे काय कारण आहे, ती कुठली वस्तू आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नागपंचमीला काय काय करायचं आहे आणि काय नाही, कारण ह्या दिवशी आपल्याला खरंच काही नियम आहेत जे आपल्याला पाळावे लागतात. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया आपल्या भावासाठी उपवाससुद्धा करू शकतात. ते का, तर मी सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, नागपंचमीला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व असतं आणि ह्या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. म्हणजेच काय, तर नागदेवताचे जे चित्र असते किंवा त्यांची प्रतिमा काढून आपण त्यांची पूजा करतो. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रामधून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते, म्हणून आपण ह्या दिवशी नागपंचमी म्हणून साजरा करत असतो. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, त्यानंतर कंबल, शंखपाद, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशा आठ नागाची पूजा केली जाते. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला बघा घरामध्ये भाकरी, चपाती, भात अशा प्रकारचे अन्न बनवायचे नसतात. नागपंचमीच्या दिवशी कढईमध्ये अन्नसुद्धा शिजवले जात नाही. लोखंडी तवा जो असतो तो सुद्धा ठेवून त्याच्यावर चपात्या बनवल्या जात नाही. कारण बघा, धार्मिकरित्या जर बघितले तर तवा हा सापाचा फणा म्हणून मानला जातो. त्यामुळे ह्या दिवशी सापांना त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू अशा प्रकारच्या धारदार वस्तूचा आपण वापर करायचा नाही आहे आणि ह्याच गोष्टींना अजिबात स्पर्शसुद्धा आपल्याला करायचा नाही आहे, कारण हात लागला म्हणजे आपण त्याचा वापर केला जाणार. तर त्यामुळे चुकूनसुद्धा त्याचा वापर करू नये, कारण ते फार अशुभ मानलं जातं. या वस्तूंचा वापर केल्यामुळे बघा आपल्याला आयुष्यामध्ये संकटे, अडचणी, खूप सगळ्या प्रकारच्या अडचणी येऊ शकतात. आता नागपंचमीच्या दिवशी काय करायचे, तर बघा बरेचसे लोक ह्या दिवशी उपवास करतात. म्हणजे बघा बरेचसे लोक नागपंचमीला उपवास करतात आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशीसुद्धा उपवास करतात. तर आता बघा सोमवारी पण उपवास आहे, तर सोमवारचा उपवास धरून आणि मंगळवारचा म्हणजे नागपंचमीचा उपवास धरून मंगळवारी उप आपल्याला उपवास सोडवायचा आहे. आता बघा तुमच्याकडे सगळी सर सगळीकडे वेगवेगळ्या पद्धती असतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल, वेगळी असेल तर तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा करू शकतात.
त्यानंतर आपल्याला बघा महादेवाच्या मंदिरामध्ये म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला पूजासुद्धा करायची आहे. कारण जिथे महादेवाचं मंदिर आहे तिथे नागदेवा असतात, नागदेवता असतात आणि तिथेच नागदेवताचा वाससुद्धा असतो. म्हणून आपल्याला शिवमंदिरात जाऊन महा नागदेवताची पूजा करायची आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये आपण नाग पूजत नसतो, कारण आपण देवघरामध्ये फक्त शिवलिंग पूजत असतो. आता याबद्दलची तुम्ही माहिती कुठल्या महाराजांना किंवा तुम्ही तुमच्या ओळखीच्या पंडितलासुद्धा विचारू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला नागदेवताचे चित्र आणून अगदी मनोभावाने त्याची सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी टाळल्या पाहिजे. तर बघा, नागपंचमीच्या दिवशी झाड वगैरे तोडू नये आणि पोळी भाजी वगैरे तवा कढई हे तर सगळं वर्ज्यच आहे. तर त्यामुळे काय करायचं, बऱ्याचशा ठिकाणी बघा खीर केली जाते. आता हे हे झालं, काय करायचं तर काय नाही. बघा, नागपंचमी दिवशी आपण भावासाठी उपवाससुद्धा करू शकतो. त्यासाठी त्यामागचे काय कारण आहे माहिती आहे का? तर एक छोटीशी कथा आहे एक सत्येश्वरी देवीची. सत्येश्वरीला ना एक भाऊ होता सत्येश्वर नावाचा. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी त्याचा आकस्मिक मृत्यू झाला. तर भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी ही खूप दुःखी झाली आणि तिने अन्नाचा त्याग केला. त्यावेळेस सत्येश्वर नावाचा तिचा भाऊ तिला नागाच्या रूपामध्ये तिला दिसला. तर तिने नागालाच आपला भाऊ मानलं. सत्येश्वरीचे भावावरील हे प्रेम बघून नागदेवता तिच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी वचन दिले की जी स्त्री माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिच्या भावाचे मी सदैव रक्षण करेल, तिच्या भावावर मी कधीच संकट येऊ देणार नाही. तर तेव्हापासूनच सगळ्या स्त्रिया नागपंचमीला नागाचे पूजन करू लागल्या आणि आपल्या भावासाठी, आपल्या भावाच्या संरक्षा संरक्षणासाठी उपवाससुद्धा धरू लागल्या. तर त्यामुळे आपल्या भावासाठी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी उपवाससुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, हे होते आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे आणि काय काय करायचं नाही आहे. तर ह्या अगदी साध्या सोप्या गोष्टी आहे जे आपण एक दिवसाकरता पाळू शकतो. व्हिडिओमधली माहिती आवडली असल्यास कमेंटमध्ये आपण सांगू शकता आणि व्हिडिओ संबंधित तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवटी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.